नामपूर ताहाराबाद रस्त्यावरील ब्राह्मणपाडे, तालुका बागलाण येथे शेळ्या चरत असताना एका बकरीवर बिबट्याने हल्ला केल्याने बकरक्या बकरीस वाचवण्यास गेला असता बिबट्याने त्याच्यावरच हल्ला केला. त्यात तो जखमी झाला. बिबट्याने बकरक्यावर हल्ला केल्यावर त्याचा भाऊ त्याला वाचविण्यासाठी धावला असता बिबट्याने त्याच्यावरही हल्ला केल्याने तोही गंभीर जखमी झाला. दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काय नाव आपलं?
सोमनाथ नारायण सोनवणे.
गाव कुठे आपलं?
बावनपाडा.
बानपाडा, भवानपाडा.
बामणपाडा.
मग काय झालं होतं ते?
बकऱ्या चारातून तो गडील दरी पाडला होता. मग मग मी जा गवत होते बसाडाला, मी नाही जातो तो मर जाता.
तुम्ही दोघे सोबत होते का?
मी जरा लांब होतो, तो अशा झाडच मावता.
हा.
मग त्याने अरे माना तर मी गो
की सकाळी किती वाजता झालं ते?
दहा अकरा वाजता.
दहा अकरा वाजता. ते हा घटना कुठे घडली?
बावनपाडा शिवार मग.
तो शिवारात मध्ये.
हम्म.
तुम्ही फक्त दोनच होते का?
हम्म.
मग अचानक काय झालं ते? बिबट्या आला का?
हम्म.
किती बिबटे होते? एक का दोन?
एक.
एक.
हम्म.
तो डायरेक्ट हमला तुमच्यावर झाला का ते बकऱ्यावर मतलब केले त्यांनी?
बकऱ्यांकडे आला होता. मग अहो मोरे गेला, मग याला धरून पाडलो.
नंतर तुम्ही त्यांना वाचून वाचण्यासाठी तुम्ही गेले का?
हम्म. मग मला दरी पाडलं.
मग तुमच्यावर त्या त्यांनी अटॅक केला.
हम्म.
मग हा झाल्यानंतर तुम्ही इथे कस काय आले?
गाडी
कोणती गाडी होती?
जायखडाला गेलो, जायखेडा ते नामपूर, नामपूर ते मालेगाव.
तुम्ही तिथे जायखेडाला गेले आणि जायखेडातून
हम्म. नामपूर,
आणि नामपूरतून इथे आले.
मालेगाव.
तुम्ही को- कोणी आणलं तुम्ही इथे?
आमचे भाऊ होते ना, भाऊ चुलता.
हम्म. तिथे फॉरेस्टचे ते काय काय ते बी होते
हा, ते बी होते. फायर डिपार्टमेंट.
फॉरेस्ट डिपार्टमेंट. त्यांनी काय सांगितलं का तुम्हाला?
हा, काही त्रास झाला तर आम्हाला फोन लावा.
काय फोन लावा.
हम्म.
त्यांनी स्वतः त्यांची गाडीमध्ये तुम्हाला आणले का?
नाही, सरकारी ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्समध्ये आणले तुम्ही?
हम्म.
काय नाव आपलं?
बबन मामू सोनवणे,
अ, आपण राहणार कुठे?
ब्राह्मणपाडा.
ब्राह्मणपाडा. तर काय घटना घडली होती सकाळी तुम्ही पवारात गेले होते ते?
बकऱ्या चारायला गेलो होतो तर बिबट्याने त्या बकरीवर हमला केला. मी वाचवायला गेलो तर मला पकडलं त्यांनी.
हं.
मला पकडल्यावर माझा भाऊ होता, तो माझा मला वाचवण्यासाठी आला. मग त्याला पण धरून घेतलं त्याने.
हं. मग कस काय तुम्ही वाचून गेले ते?
मग ते माझ्या भावाने मारलं ना त्याला, ते पळून गेलं.
हं.
मग बाकी ओरडलो आम्ही, ते बाकीचे आजूबाजूचे आले, आम्हाला दवाखान्यात जाई खेळायला नेलं.
किती बिबट्या होते? एक दोन?
एक.
एक होतं. तुम्हाला माहिती आहे का, ज्या वावरात तुम्ही गेले होते तिथे कायमस्वरूपी बिबट्या आणि ते वाघ तिथे राहतो, त्या फॉरेस्टच्या जागा आहे का का- काहीतरी?
हं. हा, फॉरेस्टची जागा.
फॉरेस्ट इलाका आहे का ते?
हा.
तिथे मध्ये मतलब अं, वाघ आणि बिबट्या राहतात?
हो.
हो. हा, तुम्हाला माहिती होती तिथे बिबट्या आणि वाघ होते, मग तुम्ही कस का जीवाला धोका करण्यासाठी तिथे गेले?
इकडं ते झाडांमध्ये होतं ते राहतं, आम्ही मोकळांमध्ये होतो, मग ते इकडं मोकळांमध्ये होतं तिथे.
हम्म. हम्म.